बघा पावसाची मजा आणि शेतकऱ्याला सजा, मंत्र्यांची मजा, मुख्यमंत्र्यांची मजा आणि शेतकऱ्याला सजा. कसं शेतकऱ्यांनी जगायचं, जगावं का मरावं, हे सर्वात मोठा प्रश्न शेतकऱ्याला पडलेला आहे. ह्या पावसाने बघा कसला गेला आहे, आमचं पीक सगळं पाण्यात नासून गेलं आहे, वाटोळं झालं आहे. आता आम्ही कसं राहायचं?
दिवाळी येण्याच्या अगोदर दिवाळं काढलं.
पीक येण्याच्या आधीच आमचं दिवाळी निघालं आहे. आम्ही लोकांचे पैसे कर्जाने उसने घेऊ घेऊ पेरणी केलेली आहे आणि खताचं पेरणी सगळं करून आता ते कर्ज कसं फेडायचं, सावकारांचे पैसे कसे याजाचे फेडायचे, तुम्ही सांगा सरकार, तुम्ही सांगा. आता आमच्यावर अन्याय झाला आहे का नाही? बघा हो का, आम्ही टाकून द्यायला हो काय. बघा सोयाबीन हिरवच आहे वावरामध्ये बघा. चालता बी ना आणि पडता बी ना, इथंच मरायची बारी आली. किती कष्ट करावं, किती शेती करावी. मुख्यमंत्री, सरकार, आमदार, खासदार बसतात गाड्यानी आणि शेतकऱ्याला असल्या पाण्याने झोपायची वेळ आलेली आहे. बघा बघा, काय मदत होती का तुमच्याकडून, का आम्ही तुम्हाला मदत करायची सांगा. इलेक्शन निवडणूक आली की सर्वच येतात, आम्हाला मतदान करा, आम्ही तुमच्या पाठीशी आहोत म्हणतात. आता आहेत का पाठीशी कुणी? एकही आमदार आला नाही, खासदार आला नाही आमच्या मदतीला. बघा, एकही शेताकडे आला नाही ना कुणी कुणी आला नाही बघा.